विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाचा आज दुसरा दिवस, पण हा दिवस गाजला तो गदारोळानं. या गदारोळामध्ये काँग्रेस नेते नाना पटोलेंचं एका दिवसासाठी निलंबन देखील झालं. पण पटोलेंनी असं काय केलं, विधानसभेमध्ये नेमकं काय घडलं, पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून.
शेतकरी विरोधी वक्तव्य करणारे भाजप नेते बबन लोणीकर आणि कृषी मंत्री manikrao kokate यांच्या विरोधात नाना पटोलेंनी विधान भवनात थेट मुख्यमंत्र्यांना जाब विचारला.
या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे. अध्यक्ष महाराज, ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य येत आहे अध्यक्ष महाराज, अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही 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 नाही.
नाना पटोलेंनी लोणीकर, कोकाटे आणि मुख्यमंत्र्यांवर जोरदार आगपाखड केल्यानंतर सभागृहात गदारोळ सुरू झाला.
हे काय योग्य नाही, हे योग्य नाही, हे योग्य नाही,
nana patole विधानसभा अध्यक्षांच्या खुर्चीपर्यंत गेले आणि त्यांचे हात राजदंडापर्यंत पोहोचले.
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी 5 मिनिटांसाठी मग कामकाज तहकूब केलं. सभागृहाचं कामकाज सुरू होताच फडणवीसांनी नाना पटोलेंच्या कृतीवर जोरदार आक्षेप घेतला.
एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. लोक वर गेले, गेले नाही तसं नाही आहे, पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं? ही पद्धत योग्य नाही, अतिशय अयोग्य पद्धत आहे.
यानंतर सभागृहातला गोंधळ वाढला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी नाना पटोलेंना दिवसभरासाठी निलंबित करत असल्याची घोषणा केली.
सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे.
नाना पटोलेंच्या निलंबनानंतर विरोधकांनीही सभात्याग केला.
एक दिवस नाही, रोज निलंबित केलं तरी आम्ही थांबणार नाही. उद्या पुन्हा आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न मांडू. जिथपर्यंत लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री यांच्यावर कारवाई होत नाही आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागितल्याशिवाय आम्ही लोक आता शांत बसणार नाही. मी पण विधानसभा अध्यक्ष राहिलो, मलाही नियम माहिती आहेत, पण अध्यक्ष ज्यावेळेस जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करते, विरोधकांचा आवाज दाबतो, त्यावेळेस विरोधकांना ही भूमिका घ्यावं लागते. हे लोकशाहीचं तंत्र आहे आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्र्याचं सर्टिफिकेट जे आहे की मी अपमान केलेला आहे, मुख्यमंत्र्याचा अपमान, मला त्या सर्टिफिकेटची गरज नाही.
नाना पटोलेंच्या दिवसभराच्या निलंबनाचं प्रकरण हे असं गाजलं. आता उद्या याचा नवीन अंक पाहायला मिळतो का हे पाहावं लागेल. Bureau report, ABP Majha.